श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार तेराव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक शुद्ध सप्तमी, बुधवार, दिनांक
एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.
उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ अहमदनगर, दिनांक बारा पाच एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे शहाण्णव, दिनांक एकोणीस बारा एकोणीसशे पंच्याण्णव व वीस बारा एकोणीसशे पंच्याण्णव रोजी परमपूज्य सद्गुरूंनी नृसिहवाडी येथे केलेला उपदेश.
प्रश्न पहिला, मनुष्य म्हणून कसे जगावे?
परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा करताना म्हणतात, तुम्ही सामान्य प्रपंचात व व्यवहारात अडकलेली माणसं आहात. तुमच्या पूर्वकर्मानुसार व परिस्थितीनुसार तुम्हाला संसारात व व्यवहारात अडचणी येणारच. अशावेळी मनुष्य अगतिक होतो. त्याला भय उत्पन्न झालेले असते, म्हणून तो आधार शोधण्यासाठी सैरा वैरा धावतो. लोक ह्याचा गैरफायदा घेतात, पण योग्य गुरूंकडे गेलात तर ते संकटातून मार्ग दाखवतील. आमची गुरुपरंपरा ही ईश्वराची परंपरा आहे. या परंपरेतील आद्य गुरु भगवान शंकर आहेत. प्रत्येकाला जरी मनुष्यदेह मिळाला असला तरी त्याला मनुष्य म्हणून जगता आले पाहिजे. त्याला स्वतःचे दुर्गुण व पशुगुण कमी करता आले पाहिजेत. हृदय कोमल झाले पाहिजे. हृदयात दया उत्पन्न झाली पाहिजे.
इतरांना मदत करण्याची भावना झाली पाहिजे.
स्वार्थीपणा कमी झाला पाहिजे. जर हृदय निष्ठुर राहिले तर परमार्थात जगायला पात्र नाही असे समजावे. जर इतरांना मदत करायची इच्छा नसेल तर करू नका. कमीत कमी कोणाचीही निंदा करू नका. अशा रीतीने जगायला पात्र व्हाल तरच परमार्थ करायला पात्र व्हाल. इतरांचे दुःख पाहून स्वतःच्या हृदयात कळवळा निर्माण व्हायला पाहिजे. हळहळ व्यक्त करता आली पाहिजे. इतरांच्या दुःखात सहभागी होऊन त्यांचे दुःख हलके करता आले पाहिजे. हा सन्मार्ग आहे. अगोदर मनुष्य म्हणून जगायला पात्र व्हा, तरच परमार्थ करायला खरी सुरुवात होईल. शास्त्राच्या नियमाप्रमाणे तुम्ही कडक आचरण करू शकणार नाहीत, तरी तुम्ही नीती नियमाने जगावे. तुम्ही संसारी व प्रपंचवाईक आहात. आचार सांभाळणे अवघड आहे, परंतु तसा विचार करायला व वृत्ती ठेवायला हरकत नाही. तुम्ही दारू, अफू व गर्द सारखे मादक पदार्थ घेऊ नका. अभक्ष व अपेय घेऊ नका. मनावर सक्तीने नियंत्रण ठेवा. सण व उत्सवाच्या दिवशी देखील या पदार्थांना हात लावू नका.
साधे व सात्विक अन्न घेऊन देखील मनुष्य जगू शकतो.
जेव्हा तुम्ही आमच्यासारख्या सत्पुरुषांचे दर्शन व सहवास घ्याल तेव्हा त्याचा परिणाम निश्चित होतो.
तुमचे दुर्गुण व वाईट गोष्टी आपोआप कमी होतात. परमार्थ करण्यासाठी देह ताब्यात ठेवता आला पाहिजे. मनुष्य नाना प्रकारचे व निरनिराळ्या चवीचे अन्न खातो म्हणून त्याला नाना इच्छा व भावना येणार व त्यात तो मशगूल राहणार. त्यावर जाणीवपूर्वक नियंत्रण ठेवून प्रपंच करणे योग्य होईल. जीवनाला उपयोगी गोष्टीच करा. तुमच्यापैकी जर कोणी मद्य घेत असेल व मांस खात असेल तर ते ताबडतोब बंद करा. त्याचे शरीरावर पुष्कळ प्रकारचे विपरीत परिणाम होतात. याची तुम्हाला ताबडतोब कल्पना येणार नाही. हे सर्व बंद करून साधे व सात्विक जीवन जगावे हे सर्वात उत्तम होय. परमार्थ करणे सोपी गोष्ट नाही. जोपर्यंत देह ताब्यात नाही, इच्छा ताब्यात नाही, तोपर्यंत परमार्थ करता येत नाही.
जोपर्यंत देह शुद्ध होत नाही तोपर्यंत काहीही प्राप्त होणार नाही.
परमेश्वर देखील तपासून पाहतात की हे स्वीकारायला कोण योग्य आहे. नवखा मनुष्य जेव्हा दर्शनाला येतो तेव्हा तो मला विचारतो की त्याने काय उपासना करावी. मी त्याला सांगतो की काहीही करू नकोस. मला पाहिल्यावर तुला स्वतःची प्रगती करून घेण्यासाठी काय करण्याची इच्छा होते ते पहा व त्याप्रमाणे वाग. आमच्यासारख्या सत्पुरुषांचे दर्शन झाले व आशीर्वाद मिळाले की तुमचे जीवन मार्गी लागलेच समजावे. इतक्या मोठ्या संख्येने तुम्हाला कोणालाही लेखी पत्र न पाठवता व न बोलवता तुम्ही येथे कसे आलात? तुमच्या मनावर ह्या अगोदरच्या सहवासाचा व दर्शनाचा इतका चांगला परिणाम झाला की त्या ओढीने तुम्ही इतक्या लांब आलात. अन्नाचे परिणाम. मनुष्य देहाला अन्नाशिवाय जगता येत नाही. जगण्यासाठी प्रत्येकाला अन्न खावेच लागते. आपला देह हा अन्नमय पिंड आहे. अन्न खाल्ले की संशय येतो, म्हणून सात्विक अन्न खा, म्हणजे संशय आपोआप कमी होईल. जे वयाच्या पन्नासच्या पुढे गेले आहेत त्यांनी जरूर विचार करावा. जे वयाच्या पन्नासच्या आत असतील त्यांनी बेफामपणे वागू नये. मन हे फार चंचल आहे, कधी कसे वागेल हे सांगता येत नाही. म्हणून मनावर नियंत्रण कसे आणता येईल ते बघा. मी तुम्हाला जे शिकवतो तो अनुग्रहच आहे. मी तुम्हाला कधीही चुकीचे शिकवणार नाही. गोंधळाची स्थिती का? सध्या ठिकठिकाणी जवळजवळ प्रत्येक क्षेत्रात गोंधळाची स्थिती निर्माण झालेली आहे. भ्रष्टाचार बोकाळला आहे. ह्याच्या पुढचा काळ अजून अगम्य येणार आहे. म्हणून तुम्ही ही संगत सोडू नका.
कित्येक जण विचारतात की ते देवाचे इतके करतात परंतु फायदा होत नाही.
काय करावे? मी सांगतो की तुम्हाला कर्म बदलता आले पाहिजे. चांगले काम म्हणजे कर्म करायला शिका.
तुमचा व बँकेचा नित्याचा संबंध आहे.
येणाऱ्या प्रत्येकाला बँक व्याज देत नाही, जो डिपॉझिट ठेवेल त्यालाच व्याज देते. तसे तुम्ही पुण्याचे काहीतरी डिपॉझिट निर्माण करा, म्हणजे देवाची कृपा होईल. अहंकार कमी कसा करावा? जीवनात अहंकार उपयोगी नाही.
तुम्ही आपल्या धर्मकार्यासाठी दारोदार मदत मागायला जा.
त्यामुळे अहंकार आपोआप कमी होतो. चांगदेव योग सामर्थ्याने चौदाशे वर्षे जगले असे म्हणतात, हा भाग निराळा. परंतु इतकी जास्त वर्ष जगले
तरी त्यांना स्वतःचा अहंकार कमी करता आला नव्हता.
शेवटी ईश्वर स्वरूप ज्ञानेश्वरांनी त्यांचे गर्वहरण केले. त्यांचा अहंकार का कमी होऊ शकला नाही? याचे कारण की त्यांनी जीवनात गुरु केले नव्हते. मनुष्याची कल्पना असते की त्याला पैसे मिळायला लागले की स्वतःची पात्रता वाढली असे तो समजतो, परंतु हे तसे नाही. तुम्ही व्यवहार व प्रपंच जरूर करा. चरितार्थ चालवण्यासाठी पैसे कमावणे आवश्यक आहे, परंतु अहंकार करू नका. संसारात राहून मनावर नियंत्रण कसे आणता येईल हे बघा. यासाठी जीवनात बाहेर काही न खाण्याचा पक्का निश्चय करा. तुमचे आचरण इतके चांगले पाहिजे की तुमच्या मित्राने सांगितले पाहिजे की तुमच्या वागण्यामध्ये पुष्कळ चांगला बदल झाला आहे, पूर्वीपेक्षा आता पुष्कळ सुधारले आहात. उगाच कडक उपासना करणे योग्य नाही. अन्न पाणी वर्ज्य करून उपासना करण्यात अर्थ नाही. शरीर हे माध्यम आहे. उगाच जास्त दिवस कडक उपास करून शरीराला यातना देण्यात अर्थ नाही. ह्याने फार तर देहशुद्धी होईल, परंतु देवप्राप्ती होणार नाही. गुरुसेवेच्या परिणामाची कल्पना तुम्हाला नाही. गुरुसेवा व स्पर्शाने कर्म बदलते, वाईट जाते व चांगले येते. गुरुसेवेने व स्पर्शाने कृपा होते, संतती व संपत्ती येते. इतका याचा चांगला प्रभाव आहे. तुमचे पूर्वीचे ऋणानुबंध माझ्याशी असावेत म्हणून ही भेट झाली. याचा उपयोग करा. तुम्ही स्वतःच्या आचरणात चांगला बदल करून घ्या. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.